नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023मधला उर्वरित राहिलेला पीक विमा, त्याचबरोबर रब्बी हंगाम 2023-24मधला पीक विमा हा कृषीमंत्री तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये खरीप हंगामातील राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांचे करता म्हणजे की कोणते कोणते जिल्हे पात्र आहे आणि त्याचबरोबर रब्बी हंगाम 2023-24 संदर्भातील जिल्हानिहाय यादी म्हणजेच की कोणते कोणते जिल्ह्यांचा त्याच्यात समावेश करण्यात आला आहे, या संबंधाची सर्व काही माहिती आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो, त्या अगोदर एक माहितीपूर्ण असं माहिती सांगू शकतो. आता जे हे की अतिवृष्टी गारपीट म्हणजेच की शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीमुळे बऱ्याच काही भागांमध्ये जे की आता सप्टेंबरच्या 1 तारखेपासून खूप जास्त पाऊस पडला, म्हणजेच की आपल्या सोयाबीन पिकाचे असो किंवा कापूस पिकाचे असो किंवा इतरही पिकाचे खूप जास्त नुकसान झाल्यामुळे तर तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये एक क्रॉप इन्शुरन्स म्हणून म्हणजेच की ज्या म्हणजे तुम्ही जर कधी पीक विमा भरलेला असेल, काढलेला असेल, शक्यतो सर्व शेतकरी बांधव जे की पीक विमा भरत असतात, तर शेतकरी बांधवांनो क्रॉप इन्शुरन्सवरती जे की 72 तासाच्या आत म्हणजेच की अद्यापही कालावधी तुमच्याकडे अद्यापही शिल्लक आहे, तर लवकरात लवकर क्रॉप इन्शुरन्सवर ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यावरती तुम्ही भरलेला पीक विमाच्या नुसार जे की पीक विम्याच्या पावतीनुसार आपल्या पीक विम्याची क्लेम करा. जर कधी जमत नसेल तर ज्याला जमतं त्याच्याकडून करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येत्या काळात जे की तुमच्या पिकाचा चांगल्या पद्धतीने पीक विमा भेटू शकेल किंवा तुम्हाला झालेल्या नुकसानीचं तुम्हाला त्याची नुकसान भरपाई भेटेल. तर आपल्या माहितीकडे आपण वळूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीपसाठी जे जिल्हे पात्र झालेले आहेत बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो त्यातील खरीप हंगामामधील जिल्हा यादी थोडक्यामध्ये तर हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, नंदुरबार, धुळे, गडचिरोली, यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर परभणी, बीड, धाराशिव आणि इतरही काही जिल्हे शेतकरी बांधवांनो, म्हणजे माझ्याकडे अद्यापही त्याची लिस्ट म्हणजे मी आता शेतात आलेलो आहे, माझ्याकडे जे आपले अपडेट उपलब्ध झाला म्हणून तुम्हाला सांगू शकतो, म्हणून सांगण्याचं काम केलं. यदा कदाचित काही जिल्हे राहिले असेल तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर ह्या जिल्ह्यांचा त्याच्यात काही समावेश करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर विचार केला असता तर रब्बी संदर्भातील शेतकरी बांधवांनो, तर रब्बी संदर्भातील पण पीक विमा मंजूर झाले. त्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की जी 7,220 कोटी रुपयाचे रक्कम आहे पीक विम्यासाठी खरीप हंगाम 2023च्या राहिलेल्या उर्वरित 75% शेतकरी बांधवांसाठी किंवा इतरही राहिलेला म्हणजेच की 25% अग्रिम किंवा इतरही 2023मधला खरीप पीक विम्यासाठी त्यांच्याकरता ती रक्कम मंजूर करून देण्यात आली. आता बऱ्याच दिवसांनी ही रक्कम मंजूर झाली, वितरण झाले, परंतु अद्याप देखील वाटप झालेलं नाही शेतकरी बांधवांनो. परंतु लवकरातच तुमच्या अकाउंटमध्ये या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे खरीप 2023 संदर्भातील. आणि आता विचार केला असता तर रब्बीचं पण लवकरातच शेतकरी बांधवांनो, कारण की आता जे की आगामी विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासन यालाच पाहून जे की शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटणार आहे शेतकरी बांधवांनो. तर याच्याकरता पण भरपूर निधी जे की रब्बी पीक विमा संदर्भातील मंजूर करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये पण शेतकरी बांधवांनो विचार केला असता तर 34 जिल्ह्यातील 34 जिल्ह्यांचा समावेश त्याच्यात आहे. आता राहिलेलं म्हणजेच की काही जिल्ह्यांचं सूट होऊ शकते त्याच्यामधून राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यांनाच तो पीक विमा भेटणार नाही. विचार केला असता तर संपूर्ण जिल्ह्यातील रब्बी पिकाचा पीक विमा भेटणार आहे शेतकरी बांधवांनो, आणि खास करून गहू आणि हरभरा या पिकांसाठी चांगल्या पद्धतीनं तो पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की हे पीक विमा संदर्भातील महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. बरेच काही शेतकरी कमेंट करतात की वितरण तर भरपूर दिवसापासून पीक विमा संदर्भात खरीपचं झालेलं आहे, परंतु वाटप अद्याप झाले नाही. परंतु याचं कारण आता राज्य शासनालाच माहीत शेतकरी बांधवांनो. परंतु लवकरातच तुमच्या अकाउंटमध्ये रब्बी आणि खरीपचा पीक विमा येऊन जाईल असं राज्य शासनाचं किंवा कृषी विभागाचं आश्वासन आहे. तर शेतकरी बांधवांनो, हेच माहितीपूर्ण अपडेट होतं पीक विमा संदर्भातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मात्र लाईक नक्कीच करा आणि असे पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.